पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
मागील काही दिवसांपासून राज्यात Operation Tiger अंतर्गत इतर पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश दिला जात आहे. याचा मोहिमेचा सर्वाधिक फटका उद्धव ठाकरेंच्या गटाला बसत आहे. त्यातच कोल्हापुरातही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन अनेक पक्षातील नेते कार्यकर्ते शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत. लवकरच राज्यासह कोल्हापूरमध्येही ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून प्रवेश होतील असा दावा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार संजय मंडलिक यांनी केला आहे. शिंदे सेनेने सदस्य नोंदणी सुरू केली असून याबाबत शासकीय विश्रामगृहावर बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की जिल्ह्यात शिवसेनेचे संघटन आधीपासूनच उत्तम आहे. Eknath Shinde यांनी आम्हाला बळ दिले आहे. पालकमंत्रीपदही त्यांच्यामुळेच मिळाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने संघटितपणे आम्ही विक्रमी सदस्य नोंदणी करू असं त्यांनी सांगितले. माजी आमदार Sujit Michnekar लवकरच शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा शासकीय विश्रामगृहावर सुरू होती. मिंचेकर हे देखील संध्याकाळी या ठिकाणी उपस्थित होते. सदिच्छा भेटीसाठी आपण आल्याचं त्यांनी सांगितले. मात्र मिंचेकर यांचा शिंदे सेनेतील प्रवेश फक्त औपचारिकता राहिली आहे. Sujit Michnekar हे उद्धव ठाकरेंच्या सेनेचे आमदार होते. अलीकडच्या काळात त्यांनी राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षातही प्रवेश केला होता. ते गोकुळ संघाचे संचालकही आहेत. Eknath Shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यात राजकीय कुरघोडी सुरूच आहेत. मागील काही दिवसांपासून ठाकरेंकडील अनेक पदाधिकारी, नेते शिंदे सेनेत प्रवेश करीत आहेत. गेल्यावेळी याबाबत मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं होतं की पुढील काही दिवसांत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आणि पक्ष संघटनेतील अनेक पदाधिकारी Eknath Shinde यांचं नेतृत्व मान्य करून आमच्याकडे प्रवेश करतील. उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे तीन खासदार आमच्या संपर्कात आहेत, मात्र तांत्रिक कारणामुळे त्यांचा प्रवेश थांबला आहे. ऑपरेशन धनुष्यबाणसह Operation Tiger देखील आम्ही राबवित आहोत. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात कोकण आणि पश्चिम Maharashtra तील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि माजी आमदार आमच्याकडे येतील. याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमधील उद्धव सेनेचे माजी आमदार राजन साळवी यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशाने सुरू झाली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.